आता तुला दाखवतो असा जोरदार इशारा अजित पवार यांनी दिला. त्यांच्या या शब्दांनी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. राज्यातील विविध घडामोडी आणि पवार कुटुंबाच्या संघर्षानंतर अजित पवार यांनी आपला ठाम मतप्रकाशन केलं. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय पटलावर ताणतणाव निर्माण झाला आहे. त्यांच्या या शब्दातून त्यांच्या नेतृत्वावर असलेला विश्वास आणि आगामी रणनीतीचा संकेत मिळाला आहे. आगामी काळात अजित पवार काय पाऊल उचलतात हे सगळ्यांचे लक्ष लागून राहणार आहे.
आणि बोलताना काय परवा बोलला, लोकसभेला पूर्वी मी प्रत्यक्ष काम करायचो, परंतु यावेळीस मी अदृश्य काम केलं. अतिशय. अरे अजित पवारनी असलं तर कधी आयुष्यात केलं नाही. जो कोणी उभा करेल त्याचं इमाने इतबारेच काम केलं, मॅच फिक्सिंग प्रकारच नाही, नाहीतर समोरच विरोध. चाल, ही जी काही पद्धत आहे ना, तुमच्यावर कसा विश्वास ठेवायचा? तुम्ही एकीकडे आम्हाला घरी खानदानाला नेलं, जेवायला घातलं, वाळलं आणि अदृश्य प्रचार केला. अतिशय. याला आता टांगा घोडा कसा असतो, घोडा.